चला तर मित्रांनो, मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी कुरडईची रेसिपी आणि ती पारंपरिक पद्धतीने आपल्या खेड्यागावात बनवली जाते, ते जसे आजी पणजी यांनी बनवलेली असते. चला तर आपण त्याला लागणारे साहित्य पाहू. तर हे ढोबळी मिरची चिरलेली आहे उभी, कांदा उभा आणि टमॅटो आणि पत्तागोबी आणि मॅगी मसाला, चटपट मसाला आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. पहिल्यांदा आपल्याला कुरडई भिजू घालायची आहे पाण्यात. पूर्ण 10 ते 15 मिनटं आपल्याला पाण्यात भिजू घालायची आहे. नंतर आपल्याला रेसिपी स्टार्ट करायची. अशा प्रकारे कुरडई भिजलेली आहे, आपण ती काढणार आहोत. गॅस ऑन करायचा आहे. आपण तेल टाकू एक चमचा. तेल जरा गरम होऊ दे. मोहरी टाकायची आहे. जिरे, कांदा, ढोबळी मिरची, पत्तागोबी, लसूण, आपण सर्व परतून घेणार आहोत. टमाटर टाकायचे. हळद, हळद, मॅगी मसाला, मॅगी मसाला टाकलाय. त्यानंतर आपल्याला अंबारी मसाला टाकायचा थोडं.
आपला एक मसाला थोडा टाकायचा आहे. त्यानंतर थोडं लाल तिखट, त्यानंतर चला तर आता कुरडई टाकू आपण. त्यावर कोथिंबीर थोडी. थोडंसं रेडी आहे आपली कुरडईची भाजी. तर चला तर रेडी आहे आपली कुरडईची भाजी. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा. आणि गार्निशसाठी आपण थोडीशी कोथिंबीरवर टाकणार आहोत. तर रेडी आहे आपली कुरडईची भाजी. चला तर आपण चपातीसोबत पण ही खाऊ शकतो आणि भाकरीसोबत पण.